नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव, माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला मिक्स व्हेज कसं करायचं ते दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी भाज्या घेतल्या आहेत, फरसबीनच्या शेंगा, फुलगोबी, बटाटा, गाजर, शिमला मिरची. तुमच्याकडे जे पण भाज्या असतील तुम्ही वापरू शकता. तर आपण ह्या भाज्या आता तळून घेऊया. इथे एका कढईमध्ये मी एकदम थोडंसं तेल तापवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण आपल्या भाज्या एकदम कमी फ्लेमवरती आणि एकदम कमी तेलात त्याला सौते करून घेऊ. फिफ्टी पर्सेंट आपण थोडं शिजवूया, म्हणजे याच्यामधला जो पण काही ओलावा असतो की नाही तो आपण याच्याद्वारे काढून घेऊया. आणि एकदम कमी तेल वापरायचं, जास्त वापरायचं नाही, खूप याला जास्त तेलामध्ये फ्राय नाही करायचं. बस थोडं तेलामध्ये पण ही व्यवस्थित आपल्याला सौते होतात. आपल्या भाज्या फ्राय होत आहेत तोपर्यंत एक वाटण करून घेऊया. आलं, लसूण, टमाटे आणि कोथिंबीर याची एक आपण पेस्ट करून घेऊया. एकदम आपले सिंपल पद्धतीची ही आहे मिक्स व्हेज. याचं आता एक आपण चांगलं बारीक वाटण करून घेऊया. याचे बघा भाजी याची थोडीशी व्यवस्थित अशी याला फ्राय व्हायला पाहिजे. बघ किती छान रंग आहे, एकदम मिक्स सगळ्या भाज्या, एकदम सिंपल आणि लवकर पद्धतीने होणारी आहे ही भाजी. इथे आपले सगळ्या भाज्या बघा कशा छान व्यवस्थित फ्राय झाल्या, एकदम कमी तेलामध्ये बघा किती व्यवस्थित झाले आहे. आता यांना आपण काढून घेऊया. आपली भाज्या फ्राय झाल्या, आता याला आपण फोडणी करून घेऊया. इथे एका कढईमध्ये मी तेल तापवून घेतलंय. आता कढई तेल व्यवस्थित झालं की याच्यामध्ये मोहरी आणि जिरे छान तडतडूया. थोडं हिंग टाकून घेऊया. आता याच्यामध्ये आपली ही बारीक केलेली पेस्ट टाकून घेऊया.
आता याला छान तेलावर परतून घेऊया. मसाला एकदम छान सोनेरी रंगावर परतायचा, छान मसाला शिजला पाहिजे. इथे बघा आपला मसाला व्यवस्थित झाला आहे, एकदम व्यवस्थित शिजला आहे, एकदम कोरडा झाला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. हळद, तिखट, तिखट तुम्ही तुमच्या अनुसार टाका की तुमच्याकडे किती तिखट खातात त्यानुसार. हा थोडा कांदा लसूण मसाला आणि ही थोडी काश्मीरी लाल मिरची आणि हा थोडा गरम मसाला, बस. आता याला छान आपण मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये थोडं आपण पाणी ॲड करून घेऊया, म्हणजे मसाले व्यवस्थित एकजीव शिजते. आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. याला छान मिक्स करून घेऊया. मसाला कधी पण कमी फ्लेमवरती चांगला होऊ द्यायचा, आणि कारण की त्याच्याने चांग छान स्वाद येतो. आता इथे बघा आपला मसाला व्यवस्थित झाला आहे, छान शिजला आहे. आता याच्यामध्ये आपण भाज्या टाकू. आता आपण याच्यात भाज्या टाकून घेऊया. आता याला छान मिक्स करून घेऊया. एकदम टेस्टी आणि लवकर होणारी आपली ही मिक्स व्हेज आहे, एकदम भन्नाट लागतात. हॉटेलमध्ये पण काय लागेल अशी आपली घरीही केली की खूप सुंदर लागते. आता बघा याला छान आपण मिक्स करून घेऊया. पूर्ण साहित्य याच्यात मिक्स झाले की सगळ्या भाज्यांना मसाला छान एकजीव होतो. इथे आपण चेक करून बघूया. बघा किती मस्त आपली भाजी शिजली. हे बघा एक नंबर झाली आहे भाजी, पूर्णपणे छान ही मसाल्यात आता शिजली आहे. त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया.
बघा, आता ही आपली भाजी रेडी आहे. तुम्ही चपातीसोबत, पराठ्यांसोबत, वरण भातासोबत मस्त एन्जॉय करू शकता. आपल्या घरच्या पद्धतीने मिक्स व्हेज एकदम रेडी आहे. इथे आपली मिक्स व्हेज रेडी आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.